मागच्या वेळेस पवारसाहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर नहीं। साथ साथ आनी एका मी द्यायची गरज नाही साठ पासष्ट वर्षामध्ये पवारसाहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि बंद काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना आहे आणि मेहबूबबाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा मेहबूबबाईंनी मागाशी सांगून टाकलेला आहे त्यामुळे आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका आणि दुपारी तो असताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे दा साहेबांचा दादांचा सुशील कुमार शिंदे साहेबांचा आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचा आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहात फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ती मी या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी पेडला पाठवायची आमच्याला शेवटच बोलतो मी तुम्ही जे, जे कुटुंबावरती तीन पिढे प्रेम करते सकारमरशी आदरणी मोठी धरणार त्यांच्या विचाराला यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही एवढं समजतो माझं घ्यायची ना तू तारी आपल्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने आजपासून तुतारी तारी हातात घेतो मध्ये खाली बसा समोर जामेरामन जरा पाच मिनिटं त्यांना ऐकू जाऊ दे खाली बस एक खाली रे चांगले मला सगळ्यांना एकच विनंती करायची अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळे जागेवर बसा सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचे हस्ते होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी पाटील माडा संजय टोलटे माडा शंकरराव पागल माडा

सांगतोय या खाली बसून घ्या एक कॅमेरामॅन खाली बसा आदरणीय जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत मला फक्त इथं जमलेल्यांना सांगायचं आहे की सोळा तारखेला आपल्या प्रचाराचा नारळ संध्याकाळी पाच वाजता शिवरत्ना बंगल्यावरती होटेल आणि आता साहेब आपल्याला मार्गदर्शन चला जरा माझ्या मागच्या खाली बसावं हो ते पक्षात तसं सग्रही धरावं जरा सगळे सरकार इकडे इकडेची गर्दी कर कमी करा तुम्ही जरा सरकार नाही मागे सगळे सगळे इथ आलेले हे सगळे पक्षाच्या बाहेर गेलेले होते त्यांचं पक्षात पुन्हा आगमन झालं त्या सगळ्यांचं स्वागत पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं एक व्यक्ती बाहेर गेलेली नव्हती त्यांना त्यांना मी पुन्हा त्यांना मी पुन्हा ते पक्षातच होते कधी त्यांनी पक्ष सोडला नाही त्यांना सगळ्यांच्या वतीनं मी राष्ट्रवादीचा चमचा परत घालतो